जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल ह्या लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर भारतीय जनता पक्षाची आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची वेगवेगळ्या ठिकाणी बैठका संपन्न झाल्या. त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची मुंबईमध्ये देवगिरी बंगल्यावर एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बरेच पदाधिकारी, इतर राज्यातील पदाधिकारी व महाराष्ट्रातील आमदारसुद्धा उपस्थित होते. यामध्ये विशेषतः चार जूनच्या निकालावर काय होईल याचं मंथन करण्यापेक्षा आपल्याला ह्या निवडणुका संपल्यावर लागलीच विधानसभेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात, त्या हिशोबानं विचार मंथन करण्यासाठी बैठक बोलावली होती. आणि त्या बैठकीत सरळ सरळ नाराजी नाट्य समोर आलं आणि धुसफूस पाहायला मिळाली. कारण आपल्याला आता लोकसभेसारखी खटखट नको, कारण शरदचंद्र पवार यांच्याकडं कमी आमदार असताना सुद्धा त्यांना महाविकास आघाडीमध्ये सन्मानजनक जागा मिळाल्या व त्यांनी दहा जागा निवडणुकीत लढवल्या आणि आपल्याकडं पस्तीसच्या वर आमदार सोबत असताना पक्षाचा सिम्बॉल आणि चिन्ह आपल्यासोबत असून सुद्धा आपल्याला विचारात घेतलं नाही, आपल्याला योग्य तो मान दिला गेला नाही आणि आपल्याला चारच जागावर समाधान मानावं लागलं. अशी खटखट नको असं छगन भुजबळ यांनी जाहीर नाराजीतच बोलून दाखवलं. यासाठी आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला आपण अगोदरच त्यांना सांगितलं होतं, ज्यावेळेस आपल्याला सामील व्हायचं होतं त्यावेळेसच ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला पाहिजे आणि त्यांनी देतो असा शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी आता पाळला पाहिजे असं त्यांनी बोलून दाखवलं. तर त्यासाठी आपल्याला समसमान जागा वाटप पाहिजे, जेवढ्या आपल्याला तेवढ्याच शिंदे गटाला आणि तेवढ्याच भारतीय जनता पक्षाला. जर तुम्ही पंच्याऐंशीच्या सरासरीने घेतल्या तर दोनशे पंचावन्न होतील, तर उरलेल्या जागा बाकी मित्रपक्ष म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष असेल, रिपब्लिकन आठवले गट असेल किंवा आणखी स्वाभिमानी संघटना असेल किंवा आणखी काही असतील त्या मित्र इतर मित्र पक्षाला त्या देण्यात याव्यात, पण आपल्याला याच्या कमी जागा चालणार नाहीत हे त्यांना आपण ठासून सांगितलं पाहिजे, असं कडव्या शब्दात छगन भुजबळ यांनी सुनावले. आणि दुसरा मुद्दा सांगायचा म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये अगोदरच चारशे पार चारशे पार म्हणून जी अल्पसंख्याकांच्या मनात, दलितांच्या मनात भीती निर्माण केली की आता संविधान बदललं जातंय, तर ती भीती काढता काढता नाकी नऊ आले. खुद्द नरेंद्र मोदींना सुद्धा वीस वीस मिनिटं पत्रकारासमोर ठासून सांगावं लागलं की आम्ही संविधानाला धक्का लावणार नाही, तरी पण हा विकास आघाडीकडे वळला हे विसरून चालणार नाही. आणि त्यातले त्यात आता नवीनच काहीतरी केले हे अजित पवाराकडं अंगुली निर्देश करून छगन भुजबळांनी सुचवलं की ओबीसी असणारे शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश करत आहेत. आता ही मनुस्मृती काय? मनुस्मृती तर आम्ही पहिलेच जाळली आहे. आता मनुस्मृती जर तुम्ही कराल तर आम्ही वेगळा विचार करू, ही धमकी वजा इशारा त्यांनी देऊन टाकला. यामध्ये त्यांनी असं सुचवलं की तुम्ही ज्ञानेश्वरीचे अभंग, तुकाराम महाराजाचे अभंग, विशेष सावता माळ्याचे अभंग शिकवा, संत गाडगेबाबा, ज्योतिबा फुले यांचा इतिहास शिकवा असं त्यांनी सांगितलं. आणि यावर एक पार्लमेंटरी बोर्ड बसवा आणि त्या बोर्डामध्ये शक्यतो अल्पसंख्याक व ओबीसीचेच नेते त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये असायला पाहिजे असंही भुजबळांनी सांगितलं. यावरून काय साध्य होते झाला आहे का? तुम्ही एका मराठा समाजाच्या पक्षात राहून त्या पक्षाचं नेतृत्व करता, त्या ठिकाणी तुम्ही जर सर्व जातीचे सर्व समावेशक नेते घ्या म्हणाला असतात तर काय झालं असतं, पण या बैठकीत असं झालेलं नाही. त्यानंतर या निवडणुकीमधून जे आपण काही शिकलो आहोत त्याची पुनरावृत्ती होता कामा नये, त्यासाठी ह्या निवडणुकीचे निकाल लागल्याबरोबर दुसऱ्या निवडणुकीचा निकाल लागायला, दुसऱ्या निवडणुकीची घोषणा व्हायला थोडाच अवधी बाकी आहे. म्हणजे ही आचारसंहिता संपल्यावर फक्त आपल्याला एखाद्या महिन्याचा वेळ मिळणार आहे. त्यावेळेस अजितदादा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, अर्थमंत्री आहात, तेव्हा आपल्या सर्व आमदारांचा निधी शक्यतो लवकरात लवकर मंजूर करून त्या त्या विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये त्यांची कामे झाली पाहिजेत आणि विधानसभेच्या निवडणुकीआधी त्या कामांचे नारळ फुटले पाहिजेत, तरच आपल्याला मतदान होईल. आणि दुसरं एक आवर्जून त्यांनी याच्यामध्ये उल्लेख केला की आपणही आत्ता शिवभोजन थाळी सुरू करण्याचा उपक्रम सुरू करा, कारण मा कारण मागील सरकारामध्ये सुद्धा असे उपक्रम राबवले गेले आहेत. तर या शिवभोजन थाळीतून ज्यांना टनेलचा मार्ग हो टनेलचा उपयोग होणार नाही, कोस्टल रोडचा उपयोग होणार नाही, अशा गरीब जनतेला पाच दहा रुपयात जेवण मिळेल. त्यावेळेस मध्येच कोणीतरी भ्रष्टाचार होतोय असं म्हटल्यावर त्याला प्रत्युत्तरमधून त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचार होतच असतो, झाला तर तो आपण पाहून घेऊ. आणि आपले जे कार्यकर्ते असतात ते सगळेच काही आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, महापौर वगैरे होत नसतात, पण ते इथपर्यंत गाड्या घोड्या घेऊन येत असतात व आपल्यासाठी झटत असतात. मग त्यांना खर्चासाठी म्हणून याच्यातून दहा वीस पंचवीस हजार मिळाले तर काय बिघडतं? त्यासाठी शक्यतो आपल्या कार्यकर्त्याला याची कंत्राट देऊन ही शिवभोजन थाळी सुरू करावी असं त्यांनी सुतोवाच केलं. या टोटल बैठकीचा सूरच असा होता की राष्ट्रवादी कशी बळकट करायची, पण त्यातले त्यात आतून नाराजीचा सूर असा होता की बी जे पी आपल्याला काहीही आपलं ऐकण्याच्या पलीकडे आहे. त्यावर काँग्रेससोबत सत्तेत असताना आमचे वरिष्ठ सांगायचे की शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, जेणेकरून अल्पसंख्याक दलित मुस्लिम समाजाला ते बरं वाटेल व तो वोटर ॲटोमॅटिक आपल्याकडे वळेल. पण यावेळेसचं गणित फार वेगळं आहे. यावेळेस तर दलित मुस्लिम समाजच शिवसेनेकडे गेला ही खंत अजितदादांनी बोलून दाखवली. त्यानंतर बीड असो, जालना असो, परभणी असो, इथे सुद्धा जातीवादावर मतदान झाल्याची कबुली अजित पवारांनीच खुद्द दिली व या निवडणुकीचा निकाल, महाराष्ट्राच्या लोकसभेचा निकाल ब्रह्मदेवालाही कळणार नाही असं त्यांनी सुतोवाच केलं. तर याच यांच्या मंथनावर उत्तर म्हणून की काय देवेंद्र फडणवीसांनी सारवासारव केली की आम्ही मित्रपक्षाला सन्मानजनक जागा देऊ, पण त्यातच मुनगंटीवार व आणखी काही मंत्री म्हणाले की हे चॅनलवरून किंवा मीडियावरून मागणी करायची जागा नाही आहे, यासाठी आपण एकत्र बसू किंवा तुम्ही आमच्या वरिष्ठाकडं म्हणजेच अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस जे की महाराष्ट्राचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्याकडं मागणी करा. त्यातून आपलं असं ठरलंय की लोकसभेच्या स्ट्राईक रेटवर जागा मिळतील. जर लोकसभेचा स्ट्राईक रेट धरला तर लोकसभेमध्ये यांचा भोपळा फुटतो की नाही हेच माहीत नाही, तर जागा किती मिळणार? जर आमदार